हाय फ्रेंड्स, आपण बरेचदा वरणाचे वेगवेगळे प्रकार करत असतो, बरेचदा वेगवेगळ्या पद्धतीनं ते फोडणी देत असतो. त्यातीलच एक प्रकार आज आपण इथे बघणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्य वापरून टेस्टी आणि खाण्यास तितकंच भन्नाट लागणारं असं अगदी तडकेबाज वरण तयार करणार आहोत तुरीच्या डाळीचं. तर चला ही रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी कुकरला डाळ जी आहे ती शिजवून घेतलेली आहे तुरीची. साधारण चार सीट्या घेऊन मी कुकरला ही डाळ शिजवून घेतलेली आहे. आता ही रवीने व्यवस्थित अशी घोटून घ्यायची जेणेकरून एकजीव होईल पूर्ण वरण. आणि इथे रवीने घोटून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी थोडी घट्ट आहे. तर मी हे थोडं वरण जे आहे ते पातळ करून घेणार आहे. तर इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे मी वरणामध्ये थोडं पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी थोडी पातळ करून घेतली, जेणेकरून फोडणी दिल्यानंतर परत ते थोडं घट्ट होणार. तर इथे कढई गरम करून घेतल्यानंतर यामध्ये टाकून घेतलेलं आहे मी तेल. तेल व्यवस्थित असं गरम करून घेतल्यानंतर यामध्ये टाकून घेतलेली आहे मोहरी. मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला जिरं. तर जिरंसुद्धा व्यवस्थित असं फुलून द्यायचं आणि मस्तपैकी कढीपत्ता टाकायचा, जेणेकरून वरणाला खूप छान टेस्ट येते. आणि हिरव्या मिरच्या मी इथे वापरलेल्या आहेत, तर हिरव्या मिरच्या व्यवस्थित अशा मधातून कट करून घेतलेल्या आहेत. तर व्यवस्थित अशा तडसून घ्यायचा, जेणेकरून त्याचा तिखटपणा कमी होईल. तर व्यवस्थित अशा मिरच्या ज्या आहेत त्या तडसून घेतल्यानंतर यामध्ये टाकून घेतलेला आहे हिंग, जेणेकरून वरणाला खूप छान टेस्ट येते. आणि टोमॅटोचे छोट्या छोट्या फोडी मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर इथे लाल तिखट मी इथे वापरलेलं नाही. तर टोमॅटो व्यवस्थित असा मौसूद शिजवून घ्यायचा आहे. तर ही फोडणी जी आहे ती तयार झाल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत जे शिजवलेलं वरण होतं ते सुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहे. आता हळद मी वरण जे शिजवत असतानाच त्यामध्ये हळद टाकलेली होती, म्हणून यामध्ये मी फोडणीमध्ये हळद घातलेली नाही आहे. तर मस्तपैकी इथे वरणाला तडका देऊन तयार झालेला आहे आणि मस्त एक उकळी येऊ द्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि फ्रेश अशी कोथिंबीर आणि परत एक वेळ ढवळून घ्यायचं. आणि वरणाला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे आपलं तडका वरण तयार झालेलं आहे. तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, थोडी पातळसर ठेवलेली आहे, जेणेकरून वरण जे आहे ते थोडं थंड झाल्यानंतर परत घट्ट होईल. तर इथे आपण सर्व करून घेणार आहोत. तर हे फोडणीचं वरण अगदी कमीत कमी साहित्य वापरून कसं भन्नाट झालेलं आहे तुम्ही बघू शकता इथे.
तर इथे आपलं मस्तपैकी तडकेबाज वरण तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.